Gurudev, मैं अपने जीवन में हर चीज के लिए इतना अधिक महत्वाकांक्षी हो गई हूँ कि मैं किसी एक बात पर ध्यान नहीं दे पा रही।
Gurudev, मी माझ्या आयुष्यात प्रत्येक गोष्टीसाठी इतकी जास्त महत्त्वाकांक्षी झाली आहे की मी कुठल्याही एका गोष्टीवर ध्यान नाही देऊ शकत आहे.
इस स्थिति से मैं कैसे बाहर आऊँ?
या स्थितीतून मी कशी बाहेर येऊ?
मुझे लगता है कि मैं अपने करियर में पीछे छूट गई कि मेरे उम्र के लोगों ने इतना कुछ हासिल कर लिया।
मला वाटतं आहे की मी माझ्या करिअरमध्ये मागे राहिली आहे आणि माझ्या वयाच्या लोकांनी इतके काही साध्य केले आहे. मी काय करू?
अच्छा, मैं कुछ कहूँ तू नहीं कर पाएगी, फिर वो भी एक और अफसोस का कारण हो जाएगा।
अच्छा, मी काही बोलू, तू करू नाही शकणार, तर ते पण एक पश्चातापाचे कारण होईल. अरे, गुरुजींनी बोलले, मी केले नाही, नाही करू शकले, तर तू पश्चातापावर पश्चाताप जोडत का आहेस?
अरे गुरुजी ने बोला मैंने नहीं कर दिया, नहीं कर पाई, तो तुम अफसोस के ऊपर अफसोस जोड़ते क्यों जाते हो?
मी काहीच नाही बोलणार आहे तुला.
मैं कुछ नहीं बोलने वाला तुमको, कोई सुझाव नहीं।
तुझ्यासाठी काही सल्ला नाही.
तो तुम जानती हो, तुमने जाना तुम महत्वाकांक्षी हो, तुमने जाना तुम्हारा मन बहुत विचलित रहता है, तुम्हारा मन बीसों काम को करने लगे, इतना तुमने जान लिया, तुम्हें तो पता भी है क्या करना है।
तुला तर माहिती आहे, तू जाणलं आहेस की तू महत्वाकांक्षी आहेस. तू जाणलं आहेस की तुझं मन खूप विचलित राहतं. तुमचं मन वीस कामांमध्ये गुंतलेलं आहे. एवढं तुम्ही जाणून घेतलं तर तुम्हाला माहिती पण आहे तुम्हाला काय करायचं आहे ते. आता माझ्या तोंडून काहीतरी वदवून घ्याल आणि ते नाही करू शकाल.
अब मेरे मुंह से कुछ कहलवाओगे और वो नहीं कर पाओगे या नहीं, आलस होता है, कुछ होता है, फिर ये और दुखी होने का कारण हो जाता है।
आळस पकडतो किंवा काही दुसरे होऊ जाते, मग अजून एक दुःखी होण्याचे कारण होते.
इसीलिए मैं
म्हणून मी चुपच राहतो.
मैं तुम्हारा एक और समस्या नहीं बनना चाहता, एक और का कारण नहीं बनूंगा।
मी तुमची अजून एक समस्या नाही बनवू इच्छितो आणि एक दुःखाचे कारणही नाही बनणार.
इसलिए मैं ये नहीं कहूंगा कि तीन चीजें तुम्हें करना ही चाहिए, लो पांच चीजें तुम्हें करो, ये करो तुम्हारा ये हो जाएगा, एनलाइटनमेंट हो जाएगा, तुम डूब जाओगे।
म्हणून मी हे नाही बोलणार की या तीन गोष्टी तुम्ही केल्याच पाहिजेत, या पाच गोष्टी तुम्ही कराच, हे केलं तर हे होईल, एनलाइटमेंट होईल, डुबून जाल. ह्या सगळ्या फावल्या गोष्टी आम्ही पडतच नाही.
इन सब फिजूल बातों में हम पड़ते नहीं।
जी तुमची शक्ती आहे त्या हिशोबाने तुम्ही चालणार हे मला माहिती आहे.
जो तुम्हारी तुम्हारी शक्ति है उस हिसाब से तुम चलोगे, ये मुझे पता है।
काही हरकत नाही, एक दोन वेळा जरी पडले तरी उठून पळाल.
कोई बात नहीं, एक दो बार गिरे तो उठ के भाग।
पळणाराच पडतो भाऊ.
जो भागने वाला ही गिरता है, जो बैठा है वो कैसे गिरेगा?
जो बसलाय तो कसा पडणार? पळणारा पडतो.
भागने वाला गिरता है।
अजून पळा, मी पळवतोच.
और भागो, मैं भगाता ही हूँ।
आणि जे पळतात त्यांना मी थांबवतो.
और जो भाग रहे हैं मैं उनको ठहराता हूँ।
जे खूप पळत असतात त्यांना म्हणतो, थांबा, तुम्ही उभे राहा, थांबा.
जो बहुत भाग रहे हैं उनको बोलता तुम खड़े हो जाओ, रुक जाओ।
जीवन अनमोल आहे हे तू जाणतोस.
जीवन अनमोल है, ये तुम जानती हो।
तुला स्वतःची अनुभूतीमध्ये येत आहे वाटतं तसं ठीक आहे,
अपने आप अनुभूति में आने लगा लगता है ये, ठीक है, मगर इतना तो तुम्हें आ गया, तुम महत्वाकांक्षी हो, तुम व्यर्थ कर रहे हो।
पण इतकं तर तुला आलं की महत्वाकांक्षी आहेस तू, तू व्यर्थ करत आहेस.
पर दूसरों के साथ अपने आप को कंपेयर करने, तुलना करने की कोई आवश्यकता नहीं है।
पण दुसऱ्यासोबत कंपेअर करायची, तुलना करायची काही आवश्यकता नाही.
बाकी सब लोग आगे बढ़ गए होंगे।
बाकी सगळे पुढे गेले असतील. ससा आणि कासवाची गोष्ट तर तुम्ही ऐकली असेलच ना?
खरगोश और कच्छप का कहानी तो तुमने सुना ही होगा।
ते ससा असू शकतात, तुम्ही कासव असू शकता.
वो खरगोश हो सकते हैं, कच्छप हो सकते हो, और कच्छप आगे निकल जाता है, जीत जाता है, खरगोश पीछे रह जाता है।
आणि कासव पुढे निघून जातो, जिंकतो आणि ससा मागे राहतो.
सुना है ना कहानी?
ऐकली आहे ना ही गोष्ट?
बचपन से ये सब सुनते हुए आ रहे हो।
लहानपणापासून हे सगळे ऐकत आले आहात.
इसलिए आत्मग्लानि में झुरने की कोई आवश्यकता नहीं, ठीक है ना।
म्हणून आत्मग्लानीमध्ये झुरण्याची काहीही आवश्यकता नाही. ठीक आहे ना?
चरैवेति चरैवेति यही का आगे बढ़ते जाओ, बढ़ते जाओ।
चरैवेती चरैवेती, पुढे जात राहा, पुढे जात राहा. कुठे वेळ आहे, कुठे फुरसत आहे मागे बसून खाजवत राहण्याची?
कहाँ समय है, कहाँ फुर्सत है पीछे बैठ के नोचते रहने का। वो जो हो चुका है उसके बारे में सोच सोच के दिल को परेशान करने, और तुम परेशान होके फिर आके हमारे पास कुछ कहोगे कि मैं और परेशानी डालूं तेरे को?
जे झालं आहे त्याविषयी विचार करून करून मनाला त्रास देण्यासाठी आणि तुम्ही त्रासून मग आमच्याकडे काही बोलणार की मी अजूनही त्रासमध्ये टाकू तुला?
बिल्कुल नहीं।
बिलकुल नाही.
ना उसका समाधान है, ना उसके लिए कुछ है।
ना त्याचे समाधान आहे, ना त्यासाठी काही आहे.
तुम्हें आगे बढ़ना है।
तुला पुढे जायचं आहे.